श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आज काय संदेश आहे. बाळांनो, अडचणी या तुमच्या आयुष्यात नाहीत तर तुमच्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर निघून जातील, हे लक्षात ठेवा. तुमचे मन हे खूप चंचल असते. ते नेहमी इकडे तिकडे सैरभैर फिरत असते. तुमच्या मनात नेहमी विचारांचे वादळ थैमान घालत असते. त्यातील जादातर विचार हे बिनकामाचेच असतात. ते विचार तुमच्या मनाने स्वतःनेच तयार केलेले असतात. वास्तवात तशा कोणत्याच घटना, कोणतेच प्रसंग हे घडलेले देखील नसतात आणि घडणार देखील नसतात. पण तुमचे मन हे न घडलेल्या घटनांचे देखील विचार करून दुःखी राहत असते. जो त्याच्या स्वतःच्या मनावर विजय मिळवतो त्याला कोणीच हरवू शकत नाही. तो विजेता असतो. कारण मनावर ताबा मिळवणे कठीण जरी असले तरी अशक्य नसते. या जगात कोणतीच गोष्ट अशक्य नाही, फक्त तुम्ही प्रयत्न करत नाही. प्रयत्न करायला तुम्ही मागे राहता, आळस करता. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही आणि जोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही तोपर्यंत तुमच्यावर लागलेले आरोप धुवून निघणार नाहीत. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होणार नाही तोपर्यंत तुमची सर्व स्वप्ने कशी काय पूर्ण होणार? तुमचे यशच तुमच्या झालेल्या अपमानांचा बदला आहे, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे तुम्हाला जग जिंकायचे जर असेल, काहीतरी मोठे तुम्हाला जर बनायचे असेल तर तुमच्या मनावर विजय मिळवणे, तुमच्या मनाला ताब्यात ठेवणे हे खूप गरजेचे आहे. तुमचे विचार हे खूप महत्त्वाची भूमिका तुमच्या जीवनामध्ये बजावत असतात. तुमचे विचारच तुमचे आयुष्य घडवत असतात आणि बिघडवत देखील असतात. त्यामुळे तुमच्या विचारांना योग्य ती दिशा देणे हे तुमचेच कर्तव्य आहे. तुमचे मन, तुमचे विचार म्हणजे मातीच्या गोळ्यासमान असतात. तुम्ही त्याचे मालक असता. तुम्ही त्यांना जो आकार द्याल तसेच तुमचे मन, तुमचे विचार हे घडत असतात. ते कामही तसेच करत असतात. त्यामुळे तुमच्या विचारांना सकारात्मक विचार देण्याचा नेहमी प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या मनाला, तुमच्या विचारांना जर सकारात्मक वळण दिले, सकारात्मक दिशा जर त्यांना तुम्ही दिली तर तुम्हाला आयुष्यात विजयी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आणि बाळा, तुझी ही आई तुझ्यासोबत नेहमी असताना माझे बाळ असे चुकीच्या दिशेने जर जात असेल तर आम्ही आमच्या बाळाला सरळ रेषेवर, योग्य त्या मार्गावर आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आणि आम्ही आणतोच. त्यामुळे तू फक्त जो तुझ्या या आईवर एवढा विश्वास ठेवलेला आहेस तो तुझा विश्वास असाच कायम ठेव. त्यामुळे तुझे सगळे चांगले होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आयुष्य, तुमचे जीवन हे तुम्हाला मिळालेली एक अनमोल अशी देणगी आहे. या अनमोल देणगीला तुम्हाला धोका दिलेल्या, तुमच्या विश्वासघात करणाऱ्या व्यक्तीसाठी कधीच वाया घालवू नका. ज्या व्यक्तींना तुमची कदर नाही, तुमची किंमत नाही, अशांसाठी तुमचा मोलाचा वेळ कधीच वाया घालवू नका, कारण त्याचा काहीच उपयोग होत नसतो. शेवटी पदरात पश्चातापच येत असतो.
त्यामुळे प्रथम स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. शून्यातूनही विश्व उभा करता येते, फक्त त्यासाठी स्वतःवर विश्वास असणे खूप गरजेचा असतो. आणि बाळा, काळजी करू नकोस. सगळे जरी तुमची साथ सोडून गेलेले असले तरी आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत हे लक्षात ठेव. कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. तुला तुझ्या प्रत्येक प्रयत्नात आम्ही तुझी साथ देतच राहू. तू काळजी करू नकोस. बाळा, जे लोक तुम्हाला नावे ठेवतात, जे लोक तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्याचा प्रयत्न नेहमी करत असतात, अशा लोकांना समजावण्यात, अशा लोकांना शहाणपणाच्या, समजूतदारपणाच्या आणि तुमचे स्पष्टीकरण देण्यात तुमचा मोलाचा वेळ वाया घालवू नका. कारण असे लोक हे नेहमी स्वतःच्या चुका लपवून नेहमी दुसऱ्यांच्या चांगल्यातही वाईटच शोधत असतात. अशा नकारात्मक लोकांपासून लांब राहण्यातच, त्यांना तुमच्या आयुष्यातून दूर करण्यातच तुमचे भले असते. एक खराब आंबा पेटीतील सर्व आंब्यांना नासवत असतो, म्हणून वेळीच त्या एका खराब आंब्यालाच पेटीतून बाजूला काढून टाकणे हेच योग्य असते. कधीच स्वतःची सत्यता, स्वतःचा खरेपणा इतरांसमोर स्पष्ट करू नका, कारण तुम्ही कसे आहात हे तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या परमेश्वराला चांगलेच माहिती आहे. त्यामुळे फक्त तुमच्या स्वतःला आणि तुमच्या परमेश्वरालाच महत्त्व द्या. वाईट वागणाऱ्या, वाईट बोलणाऱ्या लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. बाळा, जीवन प्रवासात अनेक वळणे ही येतच असतात. कधी सुखाचे दिवस येणार तर कधी दुःखाचे दिवस येणार. या सर्वांचा व्यवस्थित मेळ घालून आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करून सकारात्मक पद्धतीने विचार करून जो जगतो तो खरा जीवनाचा आनंद घेत असतो. बाळा, तुझ्या भोवती देखील सकारात्मक शक्तींचे वलय नेहमी असते. आमचा आशीर्वाद, या पूर्ण ब्रह्मांडाचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असतो, कारण तुम्ही खूप खरे आहात, खूप सकारात्मक आहात. त्यामुळेच या सकारात्मक शक्ती नेहमी तुझे रक्षण करत असतात. त्यामुळे तू घाबरू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबतच आहेत. भिवू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे.
फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि सकारात्मक राहा. सर्व काही तुमच्या मनासारखेच घडणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.